नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या आवडत्या चॅनलवर लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच महिलांना ऑक्टो नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन महिन्यांचे एकूण तीन हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा झालेले नाहीत आणि ते पैसे कोणत्या कारणाने तुम्हाला आले नाहीत हेच या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. आणि ते पैसे तुम्हाला कसे परत मिळतील, कोठे तुम्हाला तक्रार नोंदवायची आणि काय कशामुळे तुमचे पैसे आले नाहीत हे स्पष्टरित्या आपण आता बघणार आहोत. तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून या वेबसाईटवर यायचे आहे. वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे डॅशबोर्ड पाहायला मिळेल. तर तुम्हाला अर्जदार लॉग इन या बटनावर क्लिक करायचे आहे. तर आता व्यवस्थितरित्या ही वेबसाईट ती बघून घ्या आणि अर्जदार लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. तिथे तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड तुम्हाला व्यवस्थितपणे टाकून घ्यायचा आहे. टाकून घेतल्यानंतर कॅप्चा कोड पण तुम्हाला व्यवस्थितरित्या टाकून घ्यायचे आहे आणि लॉग इन बटनावर या क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा नवीन एक डॅशबोर्ड पाहायला मिळेल. तिथे तुम्हाला <clears throat> आता बघू शकता. तर मित्रांनो, आपल्याला फक्त या व्हिडिओवर हजार लाईक्स पाहिजे आहेत, त्यामुळे लवकरात लवकर या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. तर तुम्हाला लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर ॲप्लिकेशन मेड अर्लियर या बटनावर तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या गावातील लाडक्या बहिणींची लिस्ट पाहायला मिळणार आहे. लिस्ट हे आणि तुमच्या गावातील तुमचे स्वतःचे नाव कोणते आहे ते तुम्हाला शोधून काढायचे आहे एक एक करून, किंवा तुम्ही सर्चवर जाऊन तुमचे नाव तुम्ही शोधून काढू शकता. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला एक विनंती आहे, पटकन या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला लवकरात लवकर शेअर करा. तर आणि पुढे तुम्हाला मी बरेच काही सांगणार आहे आणि ते पैसे तुमचे कसे वापस मिळणार आहेत हे पण या व्हिडिओत स्पष्टपणे मी तुम्हाला समजून सांगणार आहे. आणि तुमचे नाव शोधल्यानंतर तुम्हाला इथे तुमच्या फॉर्मची स्थिती दिसणार आहे आणि तुमचा फॉर्म पहा या बटनावर तुम्हाला इथे आणि काठाला एक ऑप्शन दिसणार आहे. त्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर क्लिक केल्यानंतर थोडा वेळ तुम्हाला वाट पाहावी लागेल. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, तुमच्या जे काही समस्या असतील लाडकी बहीण योजनेविषयी ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. मी वैयक्तिकरित्या तुमची शंभर टक्के मदत करणार आहे. त्यामुळे तुमची जे काही समस्या असेल त्यासोबत तुमचा तालुका, जिल्हा आणि गाव मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, म्हणजे मी शंभर टक्के तुमची मदत करेल. तर लाडक्या बहिणींनो, या व्हिडिओला फक्त आणि फक्त तुम्ही हजार लाईक्स करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आणि या व्हिडिओत मी टार्गेट ठेवतो दोन हजार सबस्क्राईब आपले पूर्ण झाले पाहिजे. तर आपण आता व्हिडिओकडे वळूया. आत-, आता आपल्याला या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला इथे सर्च बॉक्समध्ये जाऊन तुमचे व्यवस्थितरित्या तुमचे नाव शोधायचे आहे.
तुमची गावाची लिस्ट दिसेल तुम्हाला, किती लाडक्या बहिणा बहिणी पात्र आहेत हे पण या लिस्टमध्ये दिसणार आहे. आणि तुम्हाला इथे काट्याचे ऑप्शन दिसणार आहे, त्यामध्ये तुम्ही क्लिक केले की तुम्ही ते बघू शकता. हिस्ट्री ऑफ ॲप्लिकेशनची तुम्हाला किती एदोकर इतके दिवसात किती हप्ते मिळाले ते सर्व तुमच्या तुम्हाला त्या डॅशबोर्डवरती दिसणार आहे. त्यामुळे तुम्ही हे व्हिडिओ शंभर टक्के पूर्ण बघा. तर आता याच्यात महत्त्वाचा टप्पा असा आहे की तुम्ही इथे बघू शकता, आता आपल्याला एकतीस बारा एक म्हणजे एकतीस बारा दोन हजार पंचवीसचा हप्ता आपल्याला कॅन्सल झालेला दिसत आहे. तर ते कॅन्सल कशामुळे झाले आहे त्याचे रिझन आपल्याला दाखवत आहे अकाउंट क्लोज. तर अकाउंट क्लोज हे तुम्ही वारंवार तपासत जा, तुमचे बँकेचे अकाउंट चालू आहे की नाही, की ते बंद पडले, त्याला री के वाय सी करत जा, म्हणजे तुम्हाला ते पैसे तुमच्या बँकेत येणार आहेत. हे एक रिझन झाले. आणि बरेचसे असे कारणं आहेत ज्यामुळे तुमचे बँकेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येत नाहीत लाडक्या बहिणीचे. तर अशा बऱ्याच योजनाचे तुमचे पैसे अडवून धरल्या जातील. त्यामुळे तुम्ही हे एक महत्त्वाचं काम करून घ्यायचं आहे, बघायचं आहे आपल्या बँकेला आधार लिंक आहे की नाही. आणि जर पैसे आले नाही तर मी आता एक नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे, त्यामध्ये स्टेप बाय स्टेप कशी तक्रार करायची आहे आणि दोन दिवसात तुमचे पैसे कसे परत मिळतील हे पण मी या त्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के सांगणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर हा व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओ वरती मी चॅनलला दोन हजार सबस्क्राईबची आशा करतो आणि चॅनलला एक हजार लाईक हे लवकरात लवकर पटापट तुम्ही करायचे. आणि जे काही तुमच्या समस्या असतील ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे मी एक्झॅक्ट तुमची मदत करेल. तर भेटूया लाडक्या बहिणींनो नवीन व्हिडिओमध्ये नवीन मुद्दा घेऊन. धन्यवाद.